गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर एमआयडीसीत कंपनी मालकांनीच ग्रीन बेल्टची जागा लाटत त्यावर कंपन्यांचा विस्तार केल्याचा आरोप भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. या कंपन्यांवर एमआयडीसीने कारवाई करण्याची मागणीही केली आहे. एमआयडीसीतील प्रदूषण नियंत्रणात राहावं यासाठी प्रत्येक एमआयडीसी क्षेत्रात ग्रीन बेल्ट तयार करण्यात येतो. बदलापूर एमआयडीसीत 2022च्या विकास आराखड्यानुसार 50 ते 60 एकरांचा पट्टा हा ग्रीन बेल्ट म्हणून दाखवण्यात आलाय. प्रत्येक कंपन्यांच्या बाजूला ठराविक जागा ही झाडं लावण्यासाठी सोडण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात पाहणी केली असता कुठेही मोकळी जागा दिसत नसून ग्रीन बेल्टच्या जागेवर कंपन्यांनी अतिक्रमण करून आपल्या कंपन्यांचा विस्तार केल्याचा आरोप भाजपाचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. बदलापूर एमआयडीसीत मोठ्या प्रमाणात रासायनिक कंपन्या असून त्यांच्यातून होणारं वायू प्रदूषण ग्रीन बेल्टमुळे कमी होऊ शकतं. त्यामुळे ग्रीन बेल्टवर अतिक्रमण करणाऱ्या कंपन्यांवर एमआयडीसीने कठोर कारवाई करण्याची मागणी संभाजी शिंदे यांनी केली आहे.
एमआयडीसी क्षेत्रामध्ये जवळजवळ 50 ते 60 एकरच्या आसपास जागा ही ग्रीन बेल्ट आहे आणि ती मुख्य रस्त्यांना लागून आहे. अनेक ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत. ही अतिक्रमणं तातडीनं एमआयडीसीने काढण्याची आवश्यकता आहे. आज 40-50 वर्षापासून त्या ठिकाणी एमआयडीसी आहे. हा प्लॅन 2022चा आहे. 2022 साली या ठिकाणी ह्या ग्रीन बेल्ट होत आहेत त्या ठिकाणी, पण हे ग्रीन बेल्ट एमआयडीसीकडनं डेव्हलप केले जात नाहीत. या सगळ्या बाबींची चौकशी होण्याची गरज आहे. जे अतिक्रमित प्लॉट असतील त्यावरचं अतिक्रमण काढून टाकलं पाहिजे. ह्या रासायनिक कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धूर सोडला जातो, पण हा ग्रीन बेल्ट सगळा अतिक्रमित असल्यामुळे किंवा या ग्रीन बेल्टमध्ये एमआयडीसीने कुठल्याही प्रकारच्या सुधारणा न केल्यामुळे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे आणि याला सर्वस्वी एमआयडीसी जबाबदार आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा।
गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.